हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी Sujata स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुमच्यासोबत ना मला एक गोष्ट शेअर करायची, म्हणजे ना मी आत्ता दुकानामधून जाऊन ना टेस्टिंग पावडर घेऊन आले आणि ते कुठे ठेवलंय ना मला ते सापडतच नाहीये. असं तुमच्यासोबत पण होतं का? बऱ्याच वेळेस माझ्यासोबत तर नेहमी असंच होतं. मी किती वेळ झालं शोधते, मला ते सापडतच नाहीये. आणि मागच्या व्हिडिओमध्ये एकदा मी तुम्हाला सांगितलं होतं की माझं ना ब्लूटूथ हरवले, लाडूने हरवलं असं सांगितलं होतं. पण ॲक्च्युली असं काही झालेलं नव्हतं, लाडून काही हरवलं नव्हतं, मीच ठेवलं होतं मी ड्रॉवरमध्ये आणि ते ड्रॉवरमधून दिवाणमध्ये जाऊन पडलं एका सांधीमधून आणि ते मला आत्ता त्या दिवशी एक दिवस सापडलं आहे. त्याच्यावरून मी असं हे करून घेतलं, म्हणलं माझ्याच लक्षात राहत नाही मी वस्तू कुठे ठेवते. तर चला आता मी शोधते त्याला पण आणि तुम्हाला पण मी एक रेसिपी शेअर करते. ओरली रेसिपी, जास्त काही डिटेलमध्ये सांगत नाही. पाहिजे असेल तुम्हाला डिटेलमध्ये तर मग मला तुम्ही तसं मेसेज करा, मी तुम्हाला डबल रेसिपी सांगून देईन. तर मी आज बनवणार होते छोले. ते बघा मी इथं छोले
भाजीसाठी जी ग्रेव्ही तयार करत होते ना मी, तर ती ग्रेव्हीला मस्त छान तेल सुटलेलं होतं, म्हणजे माझी ग्रेव्ही शिजलेली होती. मग त्याच्यानंतर मी जे बॉईल केलेले छोले होते ना ते त्याच्यामध्ये ॲड केले आणि छानपैकी शिजण्यासाठी कमी गॅसवर ठेवून दिले.
एवढं म्हणजे नाही का 2-3 चक्रा घालून मी दुकानामध्ये जाऊन ते टेस्टिंग पावडर घेऊन आले होते आणि नेमकं भाजीच टायमाला असते हारून गेले. आता लाडूच्या पप्पाला पण जा म्हणते, पण ते काय जायला कंटाळा करते, त्याच्यामुळे मी स्वतः जाऊन आज घेऊन आले होते. पहिली वेळेस असं बाहेर जाऊन किराणा घेऊन आले मी आणि ते पण हरवून गेलं असं. आता ही मला ना एखादी काय रोग झाला काय की विसरायचं तेच कळलं नाही मला. कारण मागं पण लाडूच्या पप्पाने ना लाडूसाठी एक ड्रेस आणला होता 500 रुपयाचा, म्हणजे असं डेली यूजसाठी, आणि तो पण ड्रेस ना माझ्याकडून हरवलाय. म्हणजे तुम्ही कुठं ठेवलाय ना माझ्या लक्षातच येत नाही तो पण. असं काय होते काय माहिती माझ्यासोबत. आणि मी ते एवढं शोधले ना, म्हणजे पूर्ण घर शोधले, पण ते काय आम्हाला सापडलंच नाही अजून पण. बघू आता असंच कधी पसारा बिसारा उचलताना सापडलं तर. आता पहिलं तर टेस्टिंग पावडर शोधावं लागेल मला. त्यांना मी म्हणते आणत, पण ते काय आणायला जायना पण नाहीत ना.
खूप वेळ शोधल्याच्या नंतर ना फायनली मला टेस्टिंग पावडर सापडलं होतं, जवळच होतं पण ते मला सापडत नव्हतं. आणि इकडं ना जेवण वगैरे झालं होतं आणि एक 3-4च्या दरम्यानमध्ये लाडूचे पप्पा बोलले चला मी तुम्हाला ना आज थोडंसं बाहेर डबल घेऊन जातो, जिथं आपण गेल्या वेळेस गेलो होतो ना तिथेच. आणि इथे ना आल्यानंतर लाडूला खूप भारी वाटतं. गेल्या वेळेस पण आम्ही आलतो तेव्हा लाडू झोपलेला होता आणि आज ना लक्ष करून त्याला झोपूनच दिलं नाही बिलकुल. गाडीवर मी सारखं त्याला बोलत राहिले, त्याच्यामुळे तो झोपला नाही आहे. त्याला खेळायला लागला.
आज लाडूला खेळण्यासाठी बाहेर आलेलो होतो. आज काही फोटोचं किंवा व्हिडिओचं काही कारण नाही आहे, कारण त्या दिवशी तुम्हाला माहिती आहे व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही, तो झोपलेला होता, त्याच्यामुळं आज त्याला आणलेलं आहे. आणि आता पण झोपलेला होता, लई प्रयत्न करून त्याला उठवलंय. हे बघा कसं मस्त एन्जॉय करतोय. त्याच्यासाठी सगळं घेऊन आले मी, जेवण पाणी.
हे बघ लाडू, इकडे बघ.
इथलं व्ह्यूच इतकं भारी आहे ना, असं पुन्हा पुन्हा यावं असं वाटतं इथं, मस्त आहे एकदम. आणि लाडूला तर इतकं भारी वाटायला लागलंय, नसतं वरतीच बघता उड्याच मारायला लागले आज तर. कसं वाटतंय लाडू, कसं वाटतंय तुला?
जरा आणायचं ना ग.
ते शर्ट मागे असं गोल येडा घालून रोड आहे का की मला वाटते पलीकडं.
हम्म.
काय लाडूला खडे सापडलेत, खडे वाळू माती लयच आवडती. मोबाईल फुटन ना.
ठीक.
फेकला, छान फेकला. बनवण्याचं कारण असं की आम्ही त्या दिवशी आलो होतो, त्या दिवशी लाडू झोपलेला होता. मग आज लाडूचे पप्पा म्हणले फ्री होते ते, म्हणले चला आज पण तुम्हाला दोघांना मस्तपैकी घेऊन जातो, कारण त्यांनी त्या दिवशी मला प्रॉमिस केलं होतं लवकर वापस चल तुला उद्या डबल घेऊन येईन म्हणून. तर दुसऱ्या दिवशी नाही आलं. त्याच्यानंतर 2-3 दिवसानंतर आज पुन्हा मुहूर्त निघाला बाहेर येण्यासाठी. तर इकडं बघा आज कारण आहे ना लाडूचं कारण आहे आज बाहेर येण्याचं. आज त्याला मस्त बॅट बॉल घेऊन आले, त्याच्यासाठी भाजी पोळी घेऊन आले, पाणी घेऊन आले त्याच्यासाठी खेळायला. तर मग चला, मी ना त्या दिवशी मला इकडे जायचं होतं, मी तुम्हाला बोलले होते मी इकडे तुम्हाला दाखवल काय आहे. तर पलीकडं विहीर आहे, मला भीती वाटते जाऊ का नको. हो चला ना,
चल हं?
मला भीती वाटते.
हा, काय पडकी
बघा की इथं मस्त लाकडं बिकडं तोडून ठेवले. तर चला जाऊ आपण.
हा, गाडी
हे बघा कोणीतरी ना इथं लाकडं जमा करून ठेवले, तर घरी नेण्यासाठीच म्हणजे मे बी जमा केलेले असायचे ते. विहिरीकडं नाही जाणार मी, मला भीती वाटती. इकडंच दाखवते मी तुम्हाला असंच. छान वातावरण असं शेतात आल्यासारखं मस्तपैकी. चला आता गाव कसं आहे, गाव थोडंसं लांब आहे, गावाकडं तर काही जाणं होत नाही. मग असंच लाडूला थोडंफार कधी तिकडं तिकडं घेऊन आलेलं म्हणजे छान वाटतं त्याला पण. तिथं विहीर आहे, जायचं का विहिरीकडं? विहिरीकडं घेऊन जाते, मला भीती वाटते पण आता तुम्हाला दाखवायसाठी. बघू त्याच्यामध्ये पाणी आहे का ते. इकडं जनावराचा पण आवाज येतोय. ही बघा इथं अशी दोरी पडलेली कुणाची तरी. ही बघा विहीर आहे. मी हळूच नको तिकडे जायचं, कशा लोक कुटाने घरी बसल्या. चला वापस. लाडू इकडे येऊ नको.
कशाला येतो? कशाला येतो? बघ माझी परी माती आणण्यासाठी इकडे येते. तिकडून नको येऊ, लागन तुला. मी येते तिकडं. चल चल. कुठं चालली तू? हं? काय तिथं? चल, तुझे फोटो काढायचे का? इकडं कुठं? काय आहे?
तुला विहीर बघायची.
नको, लाडूचे पप्पा, लाडूचे पप्पा आणि लाडू विहीर बघायला गेलेत. चला, मी त्यांच्या मागे जाते. काय आहे? हो, काय विहिरीमध्ये?
पाणी.
काय?
पाणी, मासा.
त्याच्या बॅट बघा.
ते मासे.
ए सुद्धा पकड नाही. चला चल लाडू, आता वापस. मित्रांनो, खेड्यातले लेकरं हुशार असते. त्या बघा, सिटीतले लेकरं असले येडे असते. तर पोरग आल्यापासून नसतं माती खेळत आहे, माती अंगावर उधळून घ्यायला लागले. आलतं तेव्हा कसं होतं ना, आता बघा सगळ्या तोंडाला माती लावून घेतली. हे बघा पोरग. ए पोरा, माती नको खेळू. नसतं माती फेका लागले, कॅमेऱ्यावर फेकताय. आता व्हिडिओ बनत होते मी रील्स, माझ्या डोळ्यात पण टाकली आणि माती. ते बघा मातीला फुकीत आहे. तो या पप्पाला फुकणार आहे का माती आई? काय पाहिजे? कशाला पाहिजे पाणी?
प्यायला पाणी.
पेत नाही ते पाणी. कुठं थुकतो रे पाणी जाऊन? गाडीच्या पलीकडे जाऊन पाणी थुकवतो. हा, मला तर दिसत नाही तिकडं. कुठे आहेस? हा, दिसलं दिसलं थोडा थोडा. ए घाण, उठ. अजून आ हो नको आकार आ आ करणार.
पाणी.
झाला पोट भरला काय खडे खाऊन? धर.
चल, तुला घरी घेऊन जाऊ.
लाडूने ना थोडंसं लक्ष नाही दिलं आणि लगेच तोंडामध्ये माती घालून घेतली. नंतर मी त्याचं तोंड वगैरे धुतलं पण आणि तो थुकला तसं. खूप मज्जा केली, पण आता घरी पण जायचं होतं ना, तर निघालो होता आम्ही घरी जाण्यासाठी. पण जाता जाताना लाडू रडणं चालू केलं, कारण त्याला ना ज्यूस प्यायचा होता, म्हणजे रस, त्याच्यामुळे थांबलो आम्ही थोड्या वेळ.
काय आहे त्याच्यात?
काय आहे लाडू रसमध्ये?
आता या टिपवर ना मी व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मैत्रिणींना जास्तीत जास्त, कारण तुमच्या सपोर्टशिवाय माझ्या चॅनल पुढे जाणार नाही. चला मैत्रिणींनो, बाय बाय, टेक केअर, स्वतःची काळजी घ्या. भेटू आपण उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.